मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त 500 रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News. Satpur येथील छत्रपती शिवाजी महाराज व्यापारी संघटनेच्या अध्यक्षपदी चंद्रकिशोर मुंदडा तर उपाध्यक्षपदी नाना वाघ यांची निवड. सातपूर विभागातील सुप्रसिद्ध कुबेरस्वामी पेट्रोल पंपाचे संचालक, संस्थापक अध्यक्ष तसेच सातपूर विविध कार्यकारी सोसायटीचे व्हाईस चेअरमन श्री कांतीलाल भंदुरे यांच्या निवासस्थानी सत्काराचे आयोजन. सातपूर विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन व कुबेरस्वामी पेट्रोल पंपाचे संचालक श्री कांतीलाल शेठ भंदुरे यांच्या निवासस्थानी श्री चंद्रकिशोर मुंदडा व श्री नाना वाघ यांच्या सत्कार आयोजित करण्यात आला होता. सातपूर गावातील व्यापाऱ्यांच्या समस्या सोडविण्यासाठी मुंदडा व नाना वाघ यांनी पुढाकार घ्यावा. पार्किंगचा प्रश्न, गाळ्यांचा प्रश्न, पार्किंगचा प्रश्न तसेच व्यापारी बांधवांना सुखसुविधा उपलब्ध करून देण्यासाठी अध्यक्ष चंद्रकिशोर मुंदडा व उपाध्यक्ष नाना वाघ यांनी प्रयत्न करावे, असे आवाहन यावेळी श्री कांतीलाल शेठ भंदुरे यांनी केले. यावेळी मान्यवरांनी आपले मनोगते व्यक्त केली. या सत्काराप्रसंगी सामाजिक कार्यकर्ते दीपक भाऊ मौले, माजी नगरसेवक सुरेश नाना भंदुरे, मोहन बंदावणे, जगन निगळ, किसन विधाते, एकनाथ तिडके, छगनराव भंदुरे, अशोक भंदुरे, दिलीप भंदुरे, विजय भंदुरे, कुंदन मौले, सुनील मौले, नितीन बाळा निगळ, काळू काळे, अरुण भंदुरे, रुपेश भंदुरे, निलेश भंदुरे, दिलीप भंदुरे, मोहन बंदावणे उपस्थित होते. या कार्यक्रमाचे बहारदार सूत्रसंचलन श्री सुनील हिरामन शेठ मौले यांनी केले.
सातपूर सोसायटीचे माजी चेअरमन श्री किशोर शेठ मुंदडा यांची गेल्या 3 दिवसापूर्वी सातपूर असोसिएशनच्या अध्यक्षपदी निवड झाली, व्यापारी असोसिएशनच्या. त्याबद्दल त्यांच्या घरी त्यांचा सत्काराचा कार्यक्रम आपले कुबेर स्वामी पेट्रोल पंपाचे संचालक, संस्थापक अध्यक्ष श्री कांतला काका भंदुरे तसेच संस्थेचे व्हाईस चेअरमन कांतला काका भंदुरे यांनी जो सत्कार ठेवला, त्याबद्दल मी कांतला काका भंदुरे यांचं व त्यांच्या परिवाराचं सातपूर ग्रामस्थांकडे हार्दिक स्वागत करतो. तसंच मी कांतला काका यांना विनंती करतो का त्यांनी अध्यक्षांना शाल टोपी घालायची.
किशोरला टोपी पटली.
शोभली शोभली. पटली म्हणजे नाही, विकत घेतली. त्यानंतर आमचे मित्रबंधू मार्गदर्शक श्री नानाजी वाघ यांची उपाध्यक्ष निवड झाल्याबद्दल त्यांचा सत्कार अशोक काका बंधूंनी करायचा आहे.
त्यांच्याबरोबर त्यांना पण मारवाडी म्हणा.
त्यानंतर सातपूर गावातील ज्येष्ठ व्यक्तिमत्व श्री किशन दादा विदत यांनी दोन शब्दावर बोलून त्यांचा सत्कार करायचा आहे. शुभेच्छा द्यायच्या. शुभेच्छा दोघांना पण.
हा, फुलं पण द्यायचे.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.